नमस्कार, तुम्हा सर्व पालकांचं आईच्या मनातील प्रश्न या आपल्या सिरीजच्या आजच्या 10व्या एपिसोडमध्ये मी Dr Nikhil Musale, बालरोगतज्ञ, स्वागत करतो. आईच्या मनातील आजचा 10वा प्रश्न आहे की आईचं दूध बाळाला पुरतंय हे कसं ओळखणार? बऱ्याच मातांच्या मनात हा संभ्रम असतो की बाळाला दूध पुरतंय की नाही. बाळ जर सारखं रडत असेल तर विनाकारण काळजी करत बसतात की माझं दूधच पुरत नसेल आणि त्यामुळेच बाळ रडत असेल. आणि मग प्रत्येक वेळी बाळाच्या रडण्याचा संबंध हा आईच्या दुधाशी लावला जातो आणि आईचंच दूध कमी पडतंय, भूकच भागत नाही आणि म्हणूनच बाळ सतत रडत असेल, किरकिर करत असेल, म्हणून वरचं दूध लगेच चालू केलं जातं, गाई म्हशींचं किंवा पावडरचं दूध. आणि मग त्या बाळाला मिक्स फिडिंग चालू होते, मध्ये मध्ये आईचं दूध, कधी आधेमध्ये पावडरचं दूध किंवा इतर कुठलं दूध. आणि त्यामुळे काय होतं, त्याचे जे आतडे असतात बाळाचे ते आणखी परिपक्व झालेले नसतात पचनासाठी. आणि मग असं 2-2 3-3 प्रकारचं दूध जर रोजच्या रोज चालू असेल तर मग बाळाला गॅस होतात, बाळाची शी आळून बसते, कधी कधी 2-2 3-3 दिवस शी करत नाही, बाळाचं पोट फुगतं, बाळ गुळण्या काढायला लागतं आणि या पचनाच्या समस्येमुळं आणखी चिडचिड वाढते बाळाची. तर हे सगळं का झालं? आईच्या मनातील एका शंकेमुळं झालं की माझ्या बाळाला माझं दूध पुरत नाही म्हणून तर ते रडत नाही ना. सांगायचं काय की आईच्या मनातली कुठलीही बारीकशी शंका जरी असेल तर ती बाळाच्या आरोग्यावर बेतते. त्यामुळं आईनं तिच्या मनातल्या प्रत्येक शंकेचं निरसन बालरोग तज्ञांना विचारून ताबडतोब करून घेतलं पाहिजे. तर मग सुरू करूयात आजच्या एपिसोडला की माझं दूध माझ्या बाळाला पुरतंय हे मी कसं ओळखू शकते. बाळाला दूध पुरतंय की नाही अशी शंका घेऊच नये असं माझं म्हणणं आहे. कारण काय होतं की ही शंका घेतल्यामुळेच आईचं दूध बाळाला पुरत असून सुद्धा वरचं दूध चालू केलं जातं. मग आता हे का घेऊ नये शंका? कारण जर आई रेग्युलरली बाळाला बाळ जन्मल्यापासून अंगावर पाजत असेल तर आईचं दूध कमी कधीच होत नाही. आईचं दूध त्या पटीत वाढत जातं, दुप्पट तिप्पट चौपट वाढतं, दिवसागणिक वाढत जातं. तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच मातांची, म्हणजे ज्या माता रेग्युलरली बाळाला पाजतायत त्यांना बाळाचा आवाज जरी आला किंवा बाळाला रडण्याचा आवाज किंवा हसण्याचा आवाज जरी आला, बाळ दिसलं जरी तरी पान्हा फुटतो, कपडे भिजायला लागतात दुधाने. आणि त्या अक्षरशः अशी वेळ येते की ते उरलेलं एक्स्ट्रा दूध जे आहे ते काढून टाकून द्यावं लागतं त्यांना. असं का होतं? कारण त्यांच्या मनात शंकाच नसते की मला दूध आहे की नाही, माझं दूध पुरेल की नाही बाळाला, अशी शंका स्वतःवर त्या घेतच नाही. त्यांना पूर्ण आत्मविश्वास असतो की माझं दूध माझ्या बाळाला पुरतंय. ठीक आहे, फक्त बाळाची ओढ आणि मला मला माझ्या बाळाला पाजायची ही इच्छाशक्ती, त्यामुळे त्यांचं दूध दिवसागणिक वाढत जातं, कमी नाही होत कधी. सेम तसंच प्रत्येक आईच्या बाबतीत असतं की जर आई जन्माल्यापासून बाळाला पाजत असेल, अंगावर पाजत असेल तर त्या आईचं दूध वाढत जातं, कमी कधी होत नाही.
ठीक आहे. त्यामुळं माझं दूध पुरतंय की नाही बाळाला असं शंका घेण्याचं कारणच नाही, कारण दूध वाढतच चाललंय बाळ जन्मल्यापासून, कारण ती आई त्या बाळाला अंगावर पाजते रोजच्या रोज. पण तरी देखील काही मातांना असं पाहायचंच असते की माझं दूध येतंय की नाही, मला बाळाला पुरतंय की नाही. मग त्या काय करतात की एक्सप्रेस करून काढतात दूध, म्हणजे काढून बघतात दूध येतंय की नाही. आणि दूध थोडंसंच जर आलं तर परत टेन्शन घेतात आणि त्या टेन्शनमुळं, अँझायटीमुळं दूध खरंच कमी होतं. आता हे दूध का निघालं नाही मग आईनं काढून बघितल्यानंतर? कारण दूध काढण्याची पद्धत चुकलेली आहे. ब्रेस्ट मसाज केल्यानंतरच दुधाचा फ्लो वाढतो असलेल्या दुधाचा, आणि ते देखील विशिष्ट पद्धतीनेच पिळून काढलं तरच ते योग्य प्रमाणात निघतं. मग आईला जर ते व्यवस्थित काढता आलं नाही, कारण तिनं योग्य टेक्निक वापरली नाही, त्यामुळं काढता आलं नाही. याचा अर्थ असा नाही की आईला दूध नव्हतं, आईला दूध होतं, पण आईला ते एक्सप्रेस नाही करता आलं. ठीक आहे. मग असं दूध कमी आल्यानंतर आणखी त्यांचा मातांचा आत्मविश्वास कमी होतो आणि मग ते विनाकारण वरचं दूध चालू करतात. त्यामुळं आजचा जो प्रश्न आहे की माझं बाळाला दूध पुरतंय की नाही हे ओळखायचं कसं, याचं आज मी तुम्हाला उत्तर देणार आहे. बाळाला दूध पुरतंय की नाही हे ओळखण्यासाठी ते काढून बघायची गरज नाहीये, किंवा बाळ रडतंय म्हणजे दूधच पुरत नाहीये असंही म्हणायची गरज नाही. फक्त दोन गोष्टी बघायच्या. पहिली गोष्ट म्हणजे बाळाचं वजन वाढतंय की नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाळ लघवी किती वेळा करते दिवसातून. बाळाचं वजन जर रेग्युलरली वाढत असेल याचा अर्थ की आईचं दूध बाळाला पुरतंय आणि म्हणूनच बाळाचं वजन वाढतंय. आईचं दूध जर बाळाला पुरत नसतं, बाळाची भूक भागत नसती, तर मग बाळाचं वजनही वाढलं नसतं. ठीक आहे. त्यामुळे बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढत असेल तर आईचं दूध बाळाला पुरतंय. आणि दुसरी गोष्ट की बाळ लघवी किती वेळा करतंय. जनरली प्रत्येक हेल्दी बाळाने 24 तासामध्ये 8 ते 10 वेळा लघवी केली पाहिजे. जर तुमचं बाळ 8-10 वेळा जर लघवी करत असेल तर याचा अर्थ की बाळाला फीडिंग व्यवस्थित चालू आहे, आईचं दूध बाळाला पुरतंय. कारण बाळाला जेवण आणि पाणी हे दोन्ही आईच्या दुधामधूनच मिळतंय. मग आईचं दूध हे जर पुरत असेल, योग्य प्रमाणात बाळाला जात असेल तरच लघवी करण्या इतपत पाणी त्याच्या शरीरामध्ये मिळतंय त्याला, आणि त्यामुळेच त्याला 8-10 वेळा लघवी होते. म्हणजे जर तुमचं बाळ सतत लघवी करत असेल किंवा 24 तासातून 8-10 वेळा तरी त्याला लघवी होत असेल, याचाच अर्थ की तुमचं दूध तुमच्या बाळाला पुरतंय. त्यामुळे इथून पुढं दूध काढून बघू नका येतंय की नाही, तर ते बाळाला पाजत राहा. बाळाचं वजन बघा, बाळाचं वजन जर रेग्युलरली वाढत असेल याचा अर्थ आईचं दूध पुरतंय, आणि बाळ जर रोजच्या रोज 8-10 वेळा लघवी करत असेल 24 तासामध्ये 8-10 वेळा, तर त्याला बाळाला तुमचं दूध पुरतंय आणि बिनधास्त राहा. ठीक आहे. आता वजन मोजायचे किती फ्रिक्वेंटली? काही आयांना सवय असते आठवड्याला जाऊन वजन मोजतात, असं नाही करायचं. बाळ आजारी पडलं किंवा काही कारणानं तुम्ही कमी फिडिंग दिली, ठीक आहे, किंवा बाळ जास्त झोपल्यामुळं कमी पाजण्यात आलं, तर अशा वेळी बाळाच्या वजनामध्ये व्हॅरिएशन येऊ शकतं.
स्मूथली बाळाचा वजनाचा ग्राफ वरच चढत राहील असे नाही. आजारी पडले की तो काही कमी होऊ शकतं काही कारणानं, फिडिंग कमी झाल्यामुळे किंवा आजारपणामुळे. त्यामुळं फक्त दोन टप्पे बघायचे. बाळ जन्मल्यानंतर समजा 2.5 किलो एक ॲव्हरेज वजन आहे बाळाचा, तर बाळ 5 वर्ष 5 महिने, बाळाचे 5 महिने पूर्ण होईपर्यंत 5 किलो वजन झालं पाहिजे आणि बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत 7.5 किलो वजन झालं पाहिजे. हे टप्पे जर बाळ व्यवस्थित अचीव करत असेल याचा अर्थ बाळाचं वजन वाढत आहे आणि बाळाचं वजन जर वाढत असेल तर याचा अर्थ की बाळाला आईचं दूध पुरतंय. त्यामुळं सर्व मातांना माझं हे सांगणं आहे की बाळाला तुमचं दूध नक्की पुरतंय, कारण तुम्ही रोज त्याला अंगावर पाजत आहात आणि तुम्ही रोज पाजत आहात, त्यामुळे तुमचं दूध त्या टप्प्यानं वाढत आहे, त्या पटीनं वाढत आहे, दुप्पट तिप्पट चौपट. फक्त एक सल्ला मी देणार आहे बाळाचं वजन व्यवस्थित वाढण्यासाठी, तो म्हणजे हा की बाळाला जेव्हा तुम्ही पाजायला घेताय तेव्हा बाळ रडल्यावरच पाजायला घ्यायचं असं करू नका. बाळ जेव्हा रडतं ना तेव्हा खूप वेळापासून त्याला भूक लागलेली असते आणि एक्स्ट्रीम हंगरमध्ये म्हणजे खूप जास्त भूक लागल्यावर बाळ खूप घाईघाई पितं आणि घाईघाई पिल्यामुळं काय होतं की दूध कमी आणि हवा जास्त जाते पोटामध्ये, गिळली जाते आणि हवेनंच पोट भरतं आणि मग नेक्स्ट लगेच बाळाला भूक लागते, कारण ते थोडंसं पिलेलं दूध लगेच जिरून जातं. त्यामुळं सायन्स ऑफ हंगर ओळखायला शिका. सायन्स ऑफ हंगर म्हणजे काय की बाळाला भूक लागल्याची लक्षणं. आता ती काय आहेत? बाळाला भूक लागल्याची सुरुवात झाली की बाळ जिभल्या चाटायला लागेल, म्हणजे जीभ बाहेर काढून दूध पिल्याची, अंगावर दूध पिल्याची ॲक्शन करायला लागेल, आईला शोधायला लागेल इकडे तिकडे तोंड आ करून, ठीक आहे, आणि स्वतःचा हात चोखायला लागेल. तर मग बाळ जर आईला आ करून शोधायला लागलं, स्वतःचाच हात चोखू लागलं, सतत जीभ बाहेर काढून मिटक्या मारायला लागलं, तर समजून घ्या की त्याला भूक लागल्याची सुरुवात झाली आणि लगेच त्याला पाजायला घ्या. त्यामुळे काय होईल, बाळ शांतपणे पिईल आणि हवा कमी आणि दूध जास्त असेल पोटामध्ये आणि ते मग पचायलाही चांगलं जाईल आणि बाळाचं वजनही व्यवस्थित वाढेल. आणि दुसरी गोष्ट काय करायची आहे की जेव्हा तुम्ही पाजायला घ्याल तेव्हा एका अंगावर ते बाजू पूर्ण रिकामी होईपर्यंत पाजायचे. काही आयांना सवय काय असते की एका अंगावर पाजतात, थोडा वेळ झालं अवघडली, हात अवघडला, पाठ अवघडली की लगेच दुसऱ्या अंगावर पाजायला घेतात. त्यामुळे होतं काय की बाळाला पातळ दूधच पाजलं जातं. आई जेव्हा दूध पाजायला घेते तेव्हा दोन प्रकारचं दूध येतं. सुरुवातीचं काही वेळ जे दूध येतं ते पातळ पाण्यासारखं दूध असतं, त्याला आपण तहानेचं दूध म्हणूया. आणि थोडा वेळ पाजल्यानंतर मागून जे दूध येतं ते असतं भुकेचं दूध, म्हणजे ते घट्ट असतं, त्यामध्ये फॅट्स जास्त असतात, ठीक आहे. तर त्यानं बाळाची भूक भागते. त्यामुळे काय करायचंय, जर तुम्ही सतत बाजू बदलली, थोड्या वेळ इकडं थोड्या वेळ या बाजूला, तर मग तुम्ही तहानेचंच दूध पाजताय दोन्ही बाजूचं, म्हणजे पातळ दूध, आणि मग लगेच बाळाला थोड्या वेळाने भूक लागते. मग यासाठी काय करायचंय की एक बाजू रिकामी होईपर्यंत पाजायचंय. त्यामुळे काय होईल, तहानेचं आणि भुकेचं म्हणजे पातळ आणि घट्ट असं दोन्ही प्रकारचं दूध बाळाला जाईल आणि बाळाचं पोट भरेल पूर्ण. त्यामुळे काय होईल की लगेच भूक नाही लागणार बाळाला. आणि दुसरी गोष्ट, बाळाचं वजन स्मूथली वाढेल. ठीक आहे. तर या काही गोष्टी जर लक्षात घेतल्या तर बाळाचं वजनही वाढेल आणि बाळाला शू पण चांगली होईल. आणि आपल्या आजच्या एपिसोडच्या प्रश्नाचं उत्तर, बाळाला दूध पुरतंय की नाही हे कसं ओळखणार तुम्ही, की बाळ जर दिवसातून 8-10 वेळा शू करत असेल, 24 तासातून 8-10 वेळा, तर दूध पुरतंय. आणि बाळाचं वजन जर व्यवस्थित वाढतंय याचा अर्थ की बाळाला दूध पुरतंय. त्याचा पुरावा म्हणून दूध काढून बघण्याची गरज नाही. ठीक आहे. आणि स्वतःवर संशय की मला दूध आहे की नाही म्हणून स्वतःला कमी लेखण्याची देखील गरज नाही. प्रत्येक आई जी स्वतःच्या बाळाला अंगावर पाजते तिचं दूध त्या पटीत वाढत जातं आणि तिच्या बाळाला पुरतंच. आज मी आईच्या मनातल्या आणखी एका प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ज्या गरजू माता आहेत ज्यांना स्तनपानाबद्दल सल्ल्याची गरज आहे त्यांच्याशी नक्की शेअर करा. आणि तुमचे आणखी जरी काही प्रश्न असतील मनामध्ये स्तनपानाबद्दल किंवा तुमच्या मुलाबाळांच्या इतरही आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्याबद्दल, तर ते कमेंट बॉक्समध्ये मला लिहा किंवा इथे दिलेल्या मोरिया बाल रुग्णालयाच्या नंबरवर मला पाठवा. मी त्यांचं उत्तर देण्याचा आणि पूर्णपणे समाधान करण्याचा नेहमी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.